सगळ्यांना देतो. अधिकचा मी काय बोलणार नाही, परंतु हा निवडणूक जी जिंकलेली आहे ती केवळ आणि केवळ आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे झालेली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझी दोन.
प्रभाग क्रमांक सहा मधील दोन्ही उमेदवार या ठिकाणी उपस्थित झाले. उज्ज्वला विटकर यांचा सन्मान माननीय सौ शीतलदेवी मोहिते पाटील यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर पृथ्वीराज आंबोरे यांचा सन्मान या ठिकाणी माननीय धैर्यशील भैया यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. देवश्री वहिनींनी त्या उज्ज्वला विटकर यांचा सत्कार करावा. यानंतरची विनंती आदरणीय सौ नंदिनी देवी विजयसिंह मोहिते पाटील तथा मासाहेब यांना की त्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
मार्गदर्शन वगैरे काही नाही, एक मनातली खंत सांगते मी. महिला राज्य आलं पण महिला राज्यांनी फेटा घालायचा नाही. फेटा अंगावर महिलांनी घातला की धान्य मागं होतं. आधीच पाऊस पडलाय, दुष्काळामुळे पुष्कळ परिस्थिती शेतकऱ्याची विचित्र झालेली आहे. आपल्यापासून पायंडा पाडूया. दुसरं असं, ज्या महिला निवडून आल्या, जे सगळे माझे बंधू निवडून आले सगळे, तर त्यांना एकच मी सांगते की ना अबला ना सबला. निवडणुकीसाठी तुम्ही घोडा फेकला अकलूजच्या ह्याच्यावरून, काय ते आपलं गडावरून, अकलूजच्या गडावरून तुम्ही घोडा फेकलेला आहे, तर तुम्ही घोड्यावर बसून सगळं काम करा आणि घोड्याच्या चपळाईने काम करा. मधमाशीला विचारलं की तुम्ही एवढं मोठं मोहळ उचा करता आणि आम्ही तर तुमचा मध घेऊन जातो. मधमाशीने उत्तर दिलं, तुम्ही आम्ही केलेला मध घेतला पण करायची कला तुमच्याकडे कुठं आहे? जरी आमचे जरी आमचे चार लोक गेले असले तर ते तुम्ही कुठल्या पद्धतीने नेले ते आम्हाला माहीत आहे, म्हणजे तुम्ही काय केले असतील ते. पण ते चार लोक आमचे असे आहेत की त्यांची कला तुम्हाला जमणार नाही. त्या चार लोकांच्या अंगातली कला तुम्हाला पाच वर्षामध्ये सगळी बघायला मिळेल, जरी आमचे चार लोक इथं थांबले असले तरी. दुसरं असं होतं, एक नाग आणि एक काजवा दोघं एकमेकाचा द्वेष करायचे. त्या नागाला त्या काजव्याचा खूप द्वेष वाटायचा. तर तो काजवा म्हणायचा, मला असं का करतो तू रोज माझ्या अंगावर धावून का येतो, मला असं सारखं डसल्यासारखं का करतो? तर तो नागाला काजवा काय म्हणतो की नाग काजव्याला काय म्हणतो की तू खूप चमकतोय ते मला बघवत नाही म्हणून मी तुला डसतोय. तसं ते आपल्या बाहेरगावून आलेलं मस आहे ना, त्याला तुमच्या अकलूजची प्रगती, तुमच्या अकलूजची प्रगती, तुमचं वैभव, तुमची सगळी ती श्रीमंती, तुमच्या गाड्या, तुमचं अजून काय असेल शेतीतलं सगळं वैभव, हे सगळं बघवना झालंय म्हणून तुम्हाला तो डसा लागलाय. फक्त तो डसताना त्याला कुठला काजवा आणायचा ते बघा तुम्ही. तसा तो पळून जाणारा नाही.